AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पीरफाटा ब्राम्हणवाडा परिसरात मद्यपींचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून जिल्हा परिषद शाळा, पीर देवस्थान आणि अंगणवाडीच्या अगदी शेजारीच रोज संध्याकाळी खुलेआम दारूपार्ट्या चालत आहेत. कायद्याने सार्वजनिक ठिकाणी आणि शैक्षणिक संस्थांच्या 100 मीटर परिसरात मद्यपानास बंदी असतानाही या ठिकाणी कायद्याला सर्रास पायदळी तुडवले जात आहे. गेल्या काही वर्षापासून हा प्रकार सुरू असून याबाबत दैनिक समर्थ गावकरी प्रतिनिधी संजय भाऊ गायकर यांनी उपोषण करूनही प्रशासनाने अद्याप ठोस कारवाई केली नाही. ढाब्याच्या अवतीभोवती फोडलेल्या बाटल्यांचे ढीग, गोंधळ, असभ्य वर्तन यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे अंगणवाडीत लहान मुले ये जा करतात आणि शाळेतील विद्यार्थ्यांचीही सुरक्षितता धोक्यात आली आहे. काल रात्री पत्रकार संजय गायकर यांनी दोन गाड्या अडवून स्विफ्ट MH 46 W 3514 व रेनॉल्ट MH 04 DN 9578 त्यातील व्यक्तींनी खुलेआम दारू पिऊन गोंधळ घातल्याचे उघड केले. यापैकी एका गाडीवर डॉक्टरचा लोगोही लावलेला होता. संबंधित चालक दारूच्या नशेत होते व कोणालाही भीक घालत नाही असे उघडपणे सांगत होते. या गंभीर प्रकाराबाबत पत्रकार संजय गायकर यांनी अकोले पोलीस निरीक्षक मोहन बोरसे साहेब यांच्याशी संपर्क साधला असता दोषींवर कारवाईचे आश्वासन देण्यात आले. मात्र कारवाई प्रत्यक्षात कधी होईल हा मोठा प्रश्न आहे.
अभी आया.
तुमचा ID दाखवा मला. ID तुमच्याकडे, तुमच्या गाडीवर डॉक्टरचा लोगो आहे.
आप भी आया
मैं कुछ मैं बोलता है, मैं बॉम्बे से आया, यात्रा के लिए आया, यात्रा के लिए आया मैं.
अभी इधर किधर जा रहे हैं आप? किसके पास जा रहे हैं?
गवंडे करके है, यात्रा के लिए.
तुमचा ID द्या, ID. तुमच्यातलं कोणतरी डॉक्टर आहे.
आईडी, अरे मैं जॉब वाला है, काय के लिए ये कर रहे हैं?
ID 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 दाखवा मला. मला काही नाही. बघा, मी पत्रकार आहे, मी पत्रकार आहे, मी इश्यू करणार आहे.
अरे और छोड़ो ना, क्या कर रहे हैं? अरे पत्र मत करो. अरे वो
पोलीस कंप्लेंट करणार. तुम्ही तिथं देवस्थान आहे पिराचं.
नहीं, कसम करो, मैं नहीं पिया. हम लोग पिएगा काय के लिए?
आम्हाला दारूच्या बाटल्या माझ्या पुढे उचला. तुम्ही खोटं बोलता का?
अरे मला माहिती नाही बाबा, मैं नाही.
चला बरं मागं, मी दाखवतो दारूच्या बाटल्या कुठे.
अरे काय इश्यू करतात, चला
कोण पेलं दारू? कोण? ए गे रे ना बाहेर. योगेश, याला बाहेर उतरव, उतरव, उतरव ना.
अरे ना, अरे भाई,
हा बघ, दाखवतो तुला. दारू नाही प्यायला ना तू. हे बघ, आता तर 100% तुम्ही खोटं बोलले ना, विषय संपला तुमचा.
अरे भाई जाऊ द्या.
गाडी घेऊ नका तुम्ही पुढे, मी पोलीस कंप्लेंट करील हा.
कोण आहे?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001.
वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.